नाना पटोले आघाडीचे उमेदवार नसल्याने आता माझी देखील इच्छा नाहीये. पक्षश्रेष्ठींनी माझ्या विनंतीला मान देऊन दुसरा उमेदवार द्यावा, परिणय फुके यांची पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली इच्छा. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून नाना पटोले हे निवडणूक लढतील असे त्यांनी सांगितले होते. मात्र नाना पटोले यांनी उमेदवारी न लढण्याचा निर्णय घेतला. मीही नाना पटोले यांच्या विरोधातच लढण्याची इच्छा पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली होती. मात्र आता नाना पटोले यांनी निवडणूक न लढता डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली आहे. मला नाना पटोले यांच्या विरोधात निवडणूक लढून त्यांना पराभव करायचा होता. मात्र पटोले यांनी निवडणुकीतून माघार घेतली असल्यानं मी पण आता निवडणूक न लढण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठींकडे कळविला असून महायुतीचा जो उमेदवार राहील त्याला भरघोस मतांनी निवडून आणणार असल्याची माहिती परिणय फुके यांनी दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजताच्या दरम्यान दिली आहे.
बघा, अं, महिन्याभराआधी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांनी इथे घोषणा केली होती की ते भंडारा आणि गोंदिया लोकसभा क्षेत्रातनं काँग्रेस पक्षातनं उमेदवार म्हणून राहणार किंवा ही निवडणूक लढणार. आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला विनंती केली होती की मलाही नाना पटोलेंच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून लढण्यास या इच्छा आहे आणि लढण्याची मला संधी द्यावी. पण काल रात्रीच नाना पटोलेजींनी आपली या निवडणूक न लढण्याची त्यांनी घोषणा केली आणि म्हणून नाना पटोलेजी या रिंगणात नसल्यामुळे मी माझ्या पक्षाकडे सांगितलं की आता मलाही इथे लढण्याची इच्छा नाही आहे आणि निश्चितच पक्षाने दुसरा उमेदवार द्यावा आणि त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी मी स्वतः घेतलेली आहे.